वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांच्या पत्राने खळबळ उडाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली आहे, मात्र तरी देखील महाविकास आघाडीत आतापर्यंत prakash आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला नाही. असे असले तरी राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप सभेत prakash आंबेडकरांनी हजेरी लावली होती. प्रकाश आंबेडकरांच्या या उपस्थितीनंतर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत होती. असे असतानाच आता ॲडव्होकेट prakash आंबेडकरांनी एक पत्र लिहून पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे या पत्रात नेमकं काय आहे हे जाणून घेऊयात. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी थेट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिले आहे. या पत्रातून prakash आंबेडकरांनी लिहिले आहे की आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला जागा वाटपाच्या बैठकीचे निमंत्रण न देता महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत. त्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या अनेक बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींना ऐकून घेत नाही आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांवरचा आमचा विश्वास उडाला आहे. आम्हाला सापत्न दृष्टिकोन देण्यात येत असल्याचाही आरोप prakash आंबेडकरांनी यावेळी केला. prakash आंबेडकरांनी काँग्रेससमोर नवीन प्रस्ताव ठेवला आहे. आता वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागावाटपात काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या 7 मतदारसंघाची माहिती द्यावी अशी विनंती prakash आंबेडकरांनी मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे केली आहे. काँग्रेसच्या पसंतीच्या 7 जागांवर Vanchit bahujan aghadi Congress उमेदवारांना पूर्ण पाठिंबा देईल. वंचितने काँग्रेसला दिलेला हा प्रस्ताव केवळ सदिच्छाच नाही तर भविष्यात संभाव्य आघाडीसाठी मित्रत्वाचा विस्तारही आहे असे prakash आंबेडकरांनी पत्रात म्हटले आहे.